आज काय झालं की मी बटाटा आणि साबुदाण्यापासून अशी उपवासाची वाळवणीची रेसिपी करणार होते आणि मनामध्ये तीच करण्याची इच्छा होती आणि मला तीच दाखवायची होती. पण ती रेसिपी बनवता बनवता माझ्या डोक्यामध्ये एकदम नवीन रेसिपी तयार झाली आणि त्यापासून मी कुरडई तयार करून दाखवली उपवासाची आणि ती लागलीसुद्धा खूप चविष्ट आणि बनली पण खूप छान. जशा आपण गव्हाची, तांदळाची, रव्याच्या बऱ्याचशा कुरडया बघितलेल्या आहे, पण बटाटा घालून जेव्हा ती कुरडई केली त्याची चवच खूप छान लागली आणि मला पण आवडली, आमच्या घरातसुद्धा सर्वांना आवडली. एकदम मस्त उपवासाची इथे मी कुरडई तुम्हाला करून दाखवणार आहे. कच्चा बटाटा आणि साबुदाण्यापासून आपल्याला इथे ही रेसिपी बनवायची, तर ती कशी बनवायची पूर्ण व्हिडिओ सांगणार आहे, कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला ती रेसिपी समजेल. आणि एकदम छान येते बघा, पांढऱ्या शुभ्र पण होत आहे आणि अजिबात एकही तार तुटत नाही, व्यवस्थित आपली इथे कुरडई बनली जाते आहे. तर त्या कशा बनवायच्या आहे आणि त्यासाठी काय साहित्य लागेल मी तुम्हाला त्याचं प्रमाण पण सांगणार आहे, त्यामुळे आपली कुरडई खूप छान येते. तर त्यासाठी आपण बघा इथे एक बटाटा घ्यायचा आहे मोठ्या आकाराचा आणि एक वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. आता हा बटाटा आणि साबुदाणा, तर बघा साबुदाणा हा भिजवून घेतलेला आहे मी, 4 ते 5 तास छान भिजवले आहे. आणि आता आपण इथे एक बटाटा जो आहे तो मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे, म्हणजे 200 ग्रॅम इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि मोठ्या आकाराचा एक कच्चा बटाटा, हे प्रमाण घ्यायचं आहे. आणि साबुदाणा व्यवस्थित भिजलेला पाहिजे, मी तुम्हाला चेक करून दाखवते बघा, ह्या पद्धतीने भिजला पाहिजे म्हणजे त्याची पेस्ट वगैरे छान येईल. तर आता 5 तास भिजल्यामुळे बघा एकदम छान हातावर मॅश पण होतोय. तर ह्या पद्धतीने आपण साबुदाणा भिजून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, बटाटा हा पहिल्यांदा साफ करून घ्यायचा आहे. तर आता आपण साबुदाणा साईडला ठेवून देऊ आणि बटाट्याची जी आहे ती साल काढून घ्यायची आपल्याला वरची, कारण की बटाट्याची साल काढल्यानंतर आपण त्याची पुढची स्टेप करणार आहे. तर बटाट्याची साल काढून झालेली आहे आणि आता त्याचे छोटे छोटे असे तुकडे पण करून घ्यायचे आपल्याला. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा सर्व बटाट्याचे आपण छान असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले. आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आपल्याला आणि नंतर मिक्सरमध्ये घालून त्याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता बटाट्याला पाण्याची गरज लागणार नाही, बटाट्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं, म्हणून फक्त मिक्सरला आधी फिरून घ्यायचं आहे व्यवस्थित, चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आणि छान बारीक केल्यानंतर बघा छान पेस्ट तयार झालेली.
त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या आपण आता इथे साबुदाणा पण घालून घेणार आहे. आणि आता हा साबुदाणा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता मात्र फिरून घ्यायचं आहे आणि परत अर्धा ग्लास पाणी घालून परत फिरून घ्यायचं आहे आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकतात एकदम मस्त बारीक अशी पेस्ट आपली इथे तयार झालेली. बघा एकदम मस्त, अजिबात जाडसर राहिलेलं नाही आहे आणि जरी राहिलं तरी आपण इथे बघा गाळून घेणार आहे. तर आता खाली भांडं ठेवायचं एक आणि त्यावरती आपण ही चाळण ठेवलेली पुरण गाळण्याची आणि त्यावरती हे पेस्ट जी आहे बटाट्याची आणि साबुदाण्याची ही ओतून घ्यायची आणि हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आधी आपण अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलं होतं आणि आता नंतर परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्याआधी थोडंसं आपण बघा हे चमच्याने असं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे वरती जे जाड राहील ते बरोबर वरती येईल. बघू शकतात तुम्ही. आणि नंतर बघा आपण यामध्ये परत अर्धा ग्लास पाणी इतकं घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि वरती बघा जे जाड आहे ते निघून आलेलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे पेस्ट आपली एकदम बारीक मस्त तयार झालेली आहे आणि ह्याच पद्धतीने पाहिजे. बघा एकदम मस्त झालेली आहे, एकदम बारीक झालेली. जे जाड होतं ते सर्व चाळणीवरती निघून आलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला इथे काही करायचं नाही. त्यानंतर बघा ही एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली, तुम्हाला मी बोटाला पण दाखवते, एकदम पूर्णपणे बारीक झालेली आणि ह्याच पद्धतीने पाहिजे म्हणजे कुरडई आपली छान येते. तर आता इथे बघा कढई ठेवायची, जाड कढई वापरायची इथे आपल्याला आणि त्यामध्ये ही पेस्ट घालून घ्यायची. आता आपल्याला यामध्ये पाणी काही घालायचं नाही आहे, जे बॅटर तयार झालेलं आहे त्याच बॅटरमध्ये आपण हे शिजून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही मी सर्व बॅटर यामध्ये ओतून घेतलेले आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. तर त्याआधी काय करायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार अर्धा चमचा आणि हे छान असं मिक्स करत राहायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे होणार नाही. गॅस आता आपल्याला इथे मीडियम गॅस ठेवायचा आहे, फास्ट पण नाही स्लो पण नाही आणि मीडियम गॅसवर आपण ह्या पद्धतीने शिजून घेणार आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे काही होणार नाही. एकदम मस्त इथे आपला चीक तयार होणार आहे कुरडईचा. तर तुम्ही बघू शकतात मी जसजसं हलवत चालले, मिक्स करत चालले, तसं तसं ते घट्ट पण होत चालले. आता आपल्याला काय करायचं आहे, घट्ट होऊन द्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटात पूर्णपणे घट्ट होऊन येतं आणि तोपर्यंत सतत हलवत राहायचं, म्हणजे त्यातल्या गाठी वगैरे काही होत नाही. आणि सेम गव्हाच्या चिकासारखा तयार झालेला आहे आणि चवसुद्धा तशीच लागते, कोणी म्हणणार नाही हा बटाट्याचा आणि साबुदाण्याचा चीक आहे. तर ह्या पद्धतीने घट्ट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर आपल्याला याची वाफ काढून घ्यायची. गॅस मात्र पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपण याची वाफ काढून घेतलेली आहे.
आणि 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता चीक छान असा शिजलेला आहे. वाफ काढल्यामुळे काय होतं, कुरडई वगैरे तुटत नाही आणि छान व्यवस्थित कुरडई येते आणि वाफ मस्त निघालेली त्याची आणि चीक पण छान शिजलेला आहे. आता आपल्याला चमच्याने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आपला जसा गव्हाचा चीक असतो ना कुरडईचा, सेम त्याच पद्धतीने झालेला आहे आणि किती पांढरा शुभ्र झालेला आहे आणि चव तर वाढलेलीच आहे त्याची बटाटा घातल्यामुळे. आता बघा हा आता आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे, गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर बघा हा साचा आहे, ह्या साच्यामध्ये आपल्याला ह्या पद्धती होलाची आपल्याला ही चकली घालून घ्यायची आणि इथे तेल आणि पाणी लावून घ्यायचं आहे. मी बऱ्याच वेळा सांगितले, तेल पाणी लावल्यामुळं काय होतं, कुरडई पटकन खाली येते आणि साच्याला जो चीक आहे तो चिटकत नाही. तर आता आपल्याला हे चमच्याने भरून घ्यायचं. एकदम छान असा चिकट असा मस्त झालेला आहे आणि एकदम मस्त. जर तुम्हाला खायचं असेल ना तर तुम्ही बनवून खाऊ शकता, सेम कुरडईच्या चिकासारखा लागतो तो. नंतर इथे बघा बॅनरवर मी हा घालून घेते. इथे बॅनर अथरले आणि मी हे फॅन खालीच काढून घेते. तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हातसुद्धा तुम्ही वाळू शकतात आणि एकदम छान अशी पांढरं शुभ्र येते. बघा एकसारखी तार येते, अजिबात तुटत नाही आहे आणि एकदम व्यवस्थित आलेली. बघा पांढरं शुभ्र अशी उपवासाची आपली साबुदाणा बटाटाची कुरडई एकदम झटपट होणारी, जास्त वेळ पण लागत नाही, झटपट आणि पटकन होणारी आपली ही उपवासाची कुरडई आहे. तुम्ही बऱ्याचदा गव्हाची याची कुरडई खाल्ली असेल, पण त्या कुरडयांपेक्षा सुद्धा खूप छान चव लागते उपवासाची ही कुरडई. तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकतात. ही एक दिवस छान उन्हामध्ये वाळून घ्यायची. मी फॅन खाली सुकवून घेतली होती. तर आता ही छान सगळ्या कुरडया घालून आणि वाळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता वाळल्यानंतर एकदम मस्त तयार झालेले आहे. ह्या मी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त तयार आहे आपली ही उपवासाची बटाटा साबुदाणा कुरडई. तर बघा ह्या पद्धतीने वाळून ह्या तयार झालेल्या आहे आणि ह्या जर उन्हामध्ये छान वाळवल्या तर वर्षभर त्या हमखास टिकतात, खराब पण होत नाही. तर आता आपण ह्या तळून मी पण दाखवते तुम्हाला तळल्यानंतर कशा फुगताय आणि तशा चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि खूप कुरकुरीत पण बनतात. तर बघा कढईमध्ये तेल ठेवले तापण्यासाठी आणि तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याने काय होतं कुरडई पटकन फुगते. आणि कधीही पण कुरडया तळताना तर फ्रेश तेल घ्या किंवा असं तळलेलं जे आधीचं तेल असलं ते वापरू नका, त्यामध्ये कुरडई पटकन उठत नाही, म्हणून घेताना नवीन तेल घ्या. तर बघा यामध्ये कुरडई घालता क्षणी छान अशी फुगलेली आहे आणि ह्या पद्धतीने आपण ह्या सर्व कुरडया तळून घेणार आहे. तशाच त्या चवीलासुद्धा खूप छान लागतात. खूप साऱ्या कुरडया खाल्ल्या असेल पण याची चव खूप मस्त लागते. आम्ही पहिल्यांदाच ट्राय केल्या पण त्याची चव बटाट्यामुळे खरंच त्या कुरड्याची चव आली. जर तुम्ही साबुदाण्याची सुद्धा कुरडई बनवून खाल्ली असेल पण तुम्ही जर बटाटा त्यात जर घातला तर त्याची चवसुद्धा खूप छान लागते. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सर्व कुरडया तळून घ्यायच्या आहे आणि कुरडई तळल्यानंतर बघा तुम्ही छान अशी फुगते हे बघा आणि पांढऱ्या शुभ्रसुद्धा झालेले आहे एकदम मस्त. आपली ही साबुदाणा आणि बटाट्यापासून झटपट होणारी कुरडई इथे तयार आहे. आणि त्याच पद्धतीने त्या छान अशा कुरकुरीत पण होतात. जरी त्या थोड्याशा लालसर दिसतात बघा काही, त्या जास्त तेल गरम झाल्यामुळे थोडीशा लाल झाल्या, पण चव मात्र खूप सुंदर लागलेली, मला खूप आवडलेली याची. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, खूप छान झालेली आहे. आणि पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि छान असा कुरकुरीत आवाज पण येतो.